नमस्कार मंडळी, अहो ऐका हो ऐका, आज एक नवी कहाणी सादर करतेय. राहुल आणि अंजलीची प्रेम कहाणी मनाला स्पर्श करणारी, सुरक्षेची भावना, संयम, जबाबदारीची कहाणी. मग एकदा काय होतं, कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये कॉफी विथ अंजली. राहुलची धडधड, हृदयात प्रेमाची लहर रंगली. नवे भाव झळकले आणि दोघांचं प्रेम जणू उतू उतू गेले. हम्म पण ऐका हा, अंजली फक्त गोडच नाहीये, ती समजूतदार आहे, हुशार आहे मेरे भाई. इथे अंजली राहुलला म्हणते,
प्रेम कर रे मनापासून, पण विचार कर जरा डोक्यातून.
जिथे प्रोटेक्शन नाही तिथे सुरक्षा नाही. एच आय व्ही असो, एस टी आय असो किंवा अनपेक्षित गर्भधारणा, सुरक्षिततेशिवाय जवळीक योग्य नाही. इथे राहुल गप्प झाला. गप्प झाला राहुल, मनात प्रश्नांची गर्दी. गप्प झाला राहुल, मनात प्रश्नांची गर्दी. एकदा जवळ आलो तर काही बिघडत नाही, हळूच म्हणाला तो अंजलीच्या कानी. इथे अंजली म्हणाली, एकच चूक पुरेशी, मिळतं आयुष्यभराचं ओझं. प्रेमाचं पहिलं पाऊल हे जबाबदारीचं असतं, जिथं दोघांमध्ये विश्वास आणि जागरूकता एकत्र नांदतं. चला आता बघूया पुढे काय होतं. राहुलला समजेल का अंजलीचं म्हणणं, की भावनांच्या लाटेत वाहून जाईल तो? पहा पुढच्या भागात, जेव्हा अंजली पाठवते राहुलला मेडिकलमध्ये. प्रेम करा एकमेकांना समजून घेऊन, सुरक्षित राहा, जागरूक राहा. फ्री एच आय व्ही तपासणी आणि समुपदेशनासाठी कॉल करा एक शून्य नऊ सात या नंबरवर.